नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सोयाबीन पिकावरती जो येणारा पिवळा मोझॅक व्हायरस रोग आहे त्याला आपण कशा प्रकारे नियंत्रणात आणू शकतो, त्याच्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करू शकतो आणि कोणत्या फवारण्या घेऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी खरंच हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. चला तर सुरू करूया. सोयाबीनवरती हा जो रोग आहे, हा जो व्हायरस आहे तो मुंगबीन येलो मोझॅक या विषाणूमुळे होतो. याचा प्रसार जो आहे म्हणजे एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती जो आपला व्हायरस पसरतो तो मावा तसेच पांढरी माशी या रसशोषक किडीमुळे पसरतो. आणि तुम्हाला पहिल्यांदाच मी क्लिअर करू इच्छितो की शेतकरी मित्रांनो, व्हायरसवरती कोणतंही औषध नाही, परंतु या व्हायरसला जे वेगवेगळे रसशोषक किडी पसरवतात त्यांना आपण नक्कीच नियंत्रणात आणू शकतो, त्यांच्यासाठी फवारणी घेऊ शकतो. तुम्ही जर योग्य वेळी योग्य त्या पद्धतीने याच्यासाठी उपाययोजना नाही केल्या तर नक्कीच तुमच्या सोयाबीनचं 40 ते 50% जास्त नुकसान होऊ शकतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या विषाणूची लागण नेमकी सोयाबीन पिकामध्ये कधी होते. पेरणीनंतर जर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये 20 दिवसाचा खंड पडला आणि त्यानंतर जर रिमझिम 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 पाऊस लागून राहिला तर त्यावेळी या विषाणूची आपल्या सोयाबीन पिकावरती लागण होऊ शकते आणि सुरुवातीला सोयाबीन पिवळं पडायला सुरुवात होते. आता तुम्ही कसं ओळखाल की तुमच्या सोयाबीन पिकावरती या विषाणूची लागण झालेली आहे? तर पानांच्या दोन शिरामधील भाग पहिल्यांदा निस्तेज असेल, फिकट पिवळा असेल आणि पिवळा पडायला लागतो. हळूहळू ते संपूर्ण पान पिवळं पडून जातं, वाळून जातं. जी काही सोयाबीनची पाने आहेत ती तुम्हाला अरुंद झालेली दिसून येतील, आकडलेली दिसून येतील. त्यांच्यावर पानांमधलं जे हरितद्रव्य आहे ते संपूर्ण नष्ट होतो, त्याच्यावरचं प्रकाश संश्लेषण कमी होतं. आपले सोयाबीनचं रोप देखील तुम्हाला बुटकं झालेलं दिसून येईल, खुजं झालेलं दिसून येईल आणि हळूहळू संपूर्ण रोप त्या ठिकाणी वाळून जातं. अशा झाडांवरती तुम्हाला खूप कमी प्रमाणामध्ये फुले तसेच शेंगा लागलेले दिसून येतील. चला तर मग आता जाणून घेऊया की या विषाणूची लागण, या व्हायरसची लागण, हा रोग जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये झाला तर आपल्याला कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. याच्यासाठी आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन राबवणे खूप गरजेचे आहे, म्हणजे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट करणे खूप गरजेचे आहे. यामध्ये तुम्हाला लागवडीपासून काळजी घ्यायची आहे. सोयाबीन लागवडीसाठी आपल्याला निरोगी वाणाची निवड करायची आहे, प्रतिकारक वाणाची निवड करायची आहे. तुम्हाला JS 335 या वाणाची लागवड करणे टाळायचे आहे, कारण याच्यावरती थोडासा जास्त प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. लागवड करताना तुम्हाला बीज प्रक्रियाचा नक्की वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही कीटकनाशकाची बीज प्रक्रिया, बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आणि शेवटी जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करू शकता. आंतरपीक म्हणून तुम्ही मका तसेच तूर पिकाची लागवड करू शकता. तुम्हाला निदान पहिले 30 ते 45 दिवस तुमचा प्लॉट तणमुक्त ठेवायचा आहे. सुरुवातीच्या काळामध्येच तुम्हाला एखाद्या रोपावरती जर या विषाणूची लागण दिसत असेल तर ते रोप उपडून तुम्हाला नष्ट करून टाकायचं आहे. शक्यतो प्लॉटच्या बाहेर नेऊन वाळवून जाळून टाका. या रोगाचा, या व्हायरसचा प्रसार हा जास्त करून रसशोषक किडीमुळे होत असल्यामुळे तुम्हाला प्लॉटमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजेच प्लॉट शाखेवाढीच्या अवस्थेमध्ये असताना, प्लॉट 4 ते 5 पानावरती असताना पिवळे आणि निळे चिकट सापळे आपल्याला एकरी कमीत कमी 25-25 लावायचे आहेत. 50 सापळे लावून टाका, कारण जर तुम्हाला फक्त निरीक्षण करायचं असेल तर 10 ते 15 सापळे लावणे ठीक आहे, परंतु सापळ्यामधून नियंत्रण करायचं असेल तर एकरी 25 निळे आणि 25 पिवळे चिकट सापळे लावणे गरजेचे आहे. पेरणीनंतर 20 दिवसांनी तुम्हाला पहिली फवारणी याच्यासाठी घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जपॅक नावाचं एक धानुकाचं कीटकनाशक आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला थायमेथॉक्झम अधिक लॅमडा सायलोथ्रिन असे 2 घटक मिळतात. हे कीटकनाशक 10 मिली घ्यायचं आहे. IFC कंपनीचं तुम्ही स्टिकर वापरू शकता 5 मिली. 15 लिटर पाणीप्रमाणे म्हणजे एका पंपानुसार हे द्रावण तयार करून आपल्या सोयाबीन पिकावरती फवारणी घ्यायची आहे. यानंतर दुसरी फवारणी आपल्याला पेरणीनंतर 35 दिवसांनी घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं कॉन्फिडॉर कीटकनाशक 10 मिली घेऊ शकता. IFC कंपनीचं नीम 10,000 ppm मध्ये येणारं तुम्ही 25 मिली घेऊ शकता. याचसोबत आपल्याला IFC कंपनीचं स्टिकर त्याच्यामध्ये 5 मिली मिसळायचं आहे. 15 लिटर पाण्यानुसार पुन्हा एकदा द्रावण तयार करून सोयाबीन पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. याच कालावधीमध्ये जर आळीचा देखील तुम्हाला प्रादुर्भाव दिसत असेल तर धानुका कंपनीचं EM1 कीटकनाशक 10 ग्राम तुम्ही याच द्रावणामध्ये मिसळू शकता. आता सांगितलेल्या 2 फवारण्या ह्या प्रतिबंधात्मक आहेत, म्हणजे 100% घ्यायच्याच आहेत. या घेतल्या तर मला तर गॅरंटी आहे की तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला व्हायरस खूप प्रमाणामध्ये दिसणार आहे. पण जर प्रादुर्भाव जास्त असेल, तुम्ही जर पहिल्या फवारण्या घेतल्या नसतील तर तुम्हाला धानुका कंपनीचं आरेवा कीटकनाशक 10 ग्रॅम घ्यायचं आहे. याचमध्ये आपल्याला लान्सर गोल्ड 30 ग्रॅम मिसळायचं आहे. याचमध्ये तुम्हाला जिओलाईफ कंपनीचं नो व्हायरस 50 मिली मिसळायचं आहे. IFC कंपनीचं स्टिकर 5 ml टाकायचं आहे आणि 15 लिटर पाण्यानुसार तुमच्या सोयाबीन पिकावरती फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण उपाययोजना केल्या तर 100% तुमच्या सोयाबीन पिकावरती येणारा हा व्हायरस म्हणजेच पिवळा मोझॅक व्हायरस कंट्रोलमध्ये होणार आहे, नियंत्रणात येणार आहे. याचसोबत शेतकरी मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची सूचना, आता सांगितलेली सर्व औषधे तुम्ही आता भारत ॲग्री ॲपमधून तसेच भारत ॲग्री कृषी दुकान वेबसाईटमधून 100% कॅश ऑन डिलिव्हरी तसेच भारी डिस्काउंटसह खरेदी करू शकता. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आत्ताच क्लिक करा आणि चेक करा की तुम्हाला किती डिस्काउंट मिळतोय आणि किती किंमत आहे औषधांची. सोयाबीन पिकामध्ये तुमच्याकडे इतर कोणताही प्रश्न असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ माहिती आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादकांपर्यंत शेअर करा आणि BharatAgri Marathi YouTube चॅनलला अजून देखील तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.